ಚಟಾಡೋ ನಾ ಇದನ್ನ ಬಾರಿಸ್ತೀನಿ ಓಡಬಹುದು ಸೌಂಡ್ ಬಂದಾಗ ಕುಂದಿರಬೇಕು ಆ ಹಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಾಯ್ತು ಹಾ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿರಲ್ಲ ಕ್ಲಾಸ್ ಆಗಬೇಕು ಚಪ್ಪಾಳೆ ತಡಬೇಕಾ ನನಗೆ ಹಾ ನಿಮಗೆ ಎಲ್ಲ ರೆಡಿ ಇದ್ದೀರಾ ಹಾ 1 2 ಸ್ಟಾರ್ಟ್ ರೆಡಿ ની ઉલટા બરો દે લે ઇન્કવ રેકો ઇન્ક ઓભે કોળી ઈળી ઈળી યેતી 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 નો નો પ્રયા હોદુ પદ્મા ઇદૈ ઇનો તાક દે ઈ બાના હેળો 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 યેતી હેલા રે આ યેલ્લો યેતીનરી ओ क्राउटांना कोण खुर्ची तगी बेक आ खुर्ची तगी बेक सर आई एवढी मी उडी मारू उडी नाही उडीना आई एवढी ओके आ आओ माऊ सर अँड नेक्स्ट आई खुर्चीवर तगी दिली तस्लीम ऑन खुर्ची तगी टक टाकी दंगी लो अँड नेक्स्ट नहीं हकते आपर चोटित किन काश्कम जम invers केरें जायमें estar कि भीनले मुल्यकर रता कीरें ने इना हो सेर्टा यायां आपर 55 को विखे recognize कहणि प्लते हां यायमस केलिया लीग Chinese आ जी गमन्या तिब्ली या दुण तिनी ए या तिनी नि कालानचरी उत्ويهतरवर मी यात्न बट मी वडा तस्लीम ऑफ सदि आ वन खुर्ची तकरी नितेगी अजून खुर्ची What's